मी सिद्धार्थ जाधव आणि मी आता आपल्या महाराष्ट्र शासनाच्या फिल्म सिटीने आयोजित केलेल्या स्टॉलमध्ये आलोय. मुळात माझं हे दुसरं वर्ष आहे इफीला येण्याचं. गेल्या वर्षी गांधी टॉक्स नावाच्या सिनेमाचं प्रीमियर झाला होता आणि या स्टॉलमध्ये येऊन मला खूप बरं वाटतं की चार सिनेमा आहेत आपले जे महाराष्ट्र शासनाने सिलेक्ट केलेले आहेत. पण आणखी आनंदाची गोष्ट आहे की माझ्याही सिनेमाचा जो आपला मराठी सिनेमा हजार वेळा सूर्यपाहिलेला माणूस, त्याचा एशिया प्रीमियर झाला. सो बरं वाटतंय, छान वाटतंय की इकडे आपल्या एशिया प्रीमियर झाला हजार वेळा सूर्यपाहिलेला माणसाचा, हजार वेळा सूर्यपाहिलेला माणूस याच सिनेमाचा. आणि ते ज्या पद्धतीचं आयोजन केलंय, शिक्षण केलंय, फिल्म सिटी खूप साऱ्या उपाययोजनाही राबवण्यात आल्या. मला बरं वाटतंय की खूप छान गोष्ट आहे आणि आपले बरेचसे कलाकार आले आहेत, म्हणजे गेले कित्येक दिवस इथेच आहेत गोव्यामध्ये, ते पाहत आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने माहिती मिळते आम्हालाही खूप चांगली आहे. सो मी आज शेवटचा दिवस आहे, जर असाल तर पटकन आपल्या स्टॉलला भेट द्या आणि मराठी सिनेमा प्रेम करा. कारण वैयक्तिकरित्या मी मराठी सोडून जे काय काम करतोय ते मराठी नाटक, मराठी सिनेमा यांच्यावर करतोय. मग मराठी कलाकारावर, मराठी सिनेमावर असं दिसतोय. जय जय महाराष्ट्र. जाऊया. बाय.